काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यातील सर्व महसूल विभागांमध्ये दुष्काळ दौरा करण्यात येत आहे. अमरावती विभाग दुष्काळ दौरा प्रमुख म्हणून माजी काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा तालुक्यातील भगदरी, खडीमल, चुनखडी, तारुबांदा या गावांमध्ये दुष्काळ पाहणी दौरा केला. या गावातील दुष्काळग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांनी पाणी टंचाईची माहिती घेतली. यावेळी या परिसरात असलेल्या व्याघ्र प्रकल्पामुळे अनेक पाणीपुरवठा योजनांना परवानगी मिळू शकलेली नाही. तसेच पाण्याचे स्रोत खूप खोलवर गेल्याने खडीमल आणि तारुबांधा या गावांमध्ये नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांशी चर्चा करून त्यांच्या विविध समस्या समजून या समस्या शासन दरबारी मांडण्यासंदर्भात आपण नक्कीच कार्यवाही करू, असे आश्वासन यशोमती ठाकूर यांनी यावेळी दिले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट ठाकूर म्हणाल्या की राज्यामध्ये दुष्काळाची स्थिती अत्यंत गंभीर होत असताना राज्यातील महायुतीचे सरकार मात्र निवडणुकांच्या प्रचारात आणि स्वतःच्याच विश्वात मग्न झाले आहे. यांना सर्वसामान्य जनतेची काही काळजी नाही. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जिल्ह्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्यामुळे चिखलदरा आणि मेळघाटातल्या जनतेला तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. हे सरकारचं अपयश असल्याचा आरोप यावेळी ठाकूर यांनी केला. यावेळी आमदार बळवंत वानखडे यांच्यासह अनेक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दुष्काळाची परिस्थिती आहे आणि जे सत्ताधारी आहेत त्यांना अजिबात कशाचंच टेन्शन हे लोक घेत नाही आहेत. वस्तुस्थिती आहे की इलेक्शन झालेत आणि त्याच्यानंतर ही जी मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई पडली, जलजीवनची कामं महाविकास आघाडी असताना मंजूर केले, ते इनकम्प्लीट ठेवलेले आहेत. आत्ता आपण एका हँडपंप जवळ उभे आहोत. या हँडपंप झाला आठवडा दीड आठवडा झाला हा हँडपंप बंद आहे आणि इलेक्ट्रिसिटी पोचत नाही, तर पाणी पुरवठा योजना किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये पण अडचण मोठ्या प्रमाणात जाते आहेत. मेळघाटमध्ये काही पाणी टंचाईचे जे विषय आहेत ते कृत्रिम निर्माण केलेले आहेत. सरकार हलगर्जी असल्यामुळे आणि अधिकारी हलगर्जी असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं नाही, एक डेप्टी इंजिनियर इथे येऊन बघत नाही आणि काही ठिकाणी नैसर्गिक रित्या पाणी टंचाई झालेली आहे. ते जर हे ज्या मोठ्या मोठ्या योजना मंजूर केलेल्या आहेत त्या जर कंप्लीट केल्या तर ते होऊन जाईल, पण नाही, सरकारला काही काम इथं करायचं नाहीये. सरकार फक्त इथं म्हणजे वेड्यासारखा कारभार या ठिकाणी मेळघाटमध्ये सुरू आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेधच करतो.
ते अनेक गावामध्ये टँक.
पालकमंत्री बघा ना, पालकमंत्री दिसतच नाही आहेत, आलेच नाही. ते इतके गर्क आहेत इलेक्शनमध्ये की त्यांना समजून येत नाही आहेत की इथं टंचाई आहे म्हणून. अनेक गावांमध्ये अशी परिस्थिती आहे की टँकर मंजूर आहे पण पोचलेले नाही. काही गावांमध्ये तुम्ही जलजीवनचे कामं दिलेले आहेत म्हणून टँकर आलेले नाहीत. जिल्हा परिषद नाहीत म्हणून जिल्हा परिषद सदस्य नाहीत, पंचायत समित्या नाहीत कारण पंचायत समितीचे सदस्य नाहीत. तर इथं अधिकारी मौज मस्ती करतायत आणि पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील बेजबाबदारीनं वागतायत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.